त्याला म्हातारपण झालं, पण आता काय करावं, पोरीचं असं चाललंय ना, आणि तिचा नवरा खूप दारुड्या. काय करावं काय मला समजा ना. आता पोरगी राम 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 राम, या जावई या, चला.
राम राम मामा.
काय ये ना केलं सहज सहज चालते का?
हा ये ना केलं. नाही नाही,
मग बसा.
ते थोडं काम होतं जरा,
हा, काय काम होतं?
म्हटलं ते वहिनीला घेऊन जायचं होतं. तवा हा ते
वहिनी वहिनीला घेऊन जायचं होतं. अहो वहिनीला तिला त्रास काय देता तुम्ही, काय नाही, आणि वहिनीला घेऊन जायचं? हा, आम्ही बंगला पाहून सारं पाहून इस्टेट पाहून दिलं आणि तुम्ही इतका त्रास देता तिला. आणि तो बापाकडून पैसे, आमची एवढी नाराज गरिबी असून सुद्धा आम्ही देतो देतच राहिलो देतच राहिलो देतच राहिलो, आणि तुमच्या बंगल्या काय कमी आहे तिथं? हा,
ते आमचा भाऊच वात्रटपणा करतोय.
तुमचा भाऊ वात्रट असू नाही तर काही असू, आम्हाला पोरी काय पाठायची नाही आता. हा, असं कुठं असतंय का?
एवढ्या वेळेत एवढ्या वेळेत पाठवा, मी आलेलो आहे न्यायला. नाही म्हणू नका,
नाही नाही, अजिबात तुम्ही येऊ नका आणि जाऊ नका. आम्हाला एवढा नाराज केला, आम्ही दरवेळेस पण तुम्हाला पैसे देत राहिलो.
एवढ्या वेळेत एवढ्या वेळेत पाठवा.
आमची एवढी परिस्थिती नाजूक, आमचे करडं इक, शेळ्या इक, बकरं इक, काही न वाकडं तिकडं करून आम्ही तुम्हाला देतो, दाणे इक तुम्हाला पैसे देतो. तुमचं काहीच नाही त्याच्याविषयी. आम्हाला द्या पैसे. आम्हाला काय कशासाठी एवढा बंगला कशासाठी तुमचा?
नाही नाही, एक काम करा, नाही नाही एक काम करा मामा, एवढ्या वेळेत पाठवा. इथून पुढं काही काही ताण नाही द्यायचे कोणी कोणाला.
नाही तुम्ही तुम तुम्ही संघ मी पाठवणारच नाही, पाठ पाठवणार नाही.
मग आता
ते पाहू काय करायचं ते.
मग आता तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं काय, तो तुमच्या संघ पाठवणार नाही.
मग
पाहू आम्ही काय करायचं ते. काय इतका इतका त्रास कुठं असतो का? आ, याला काही प- पर्याय आहे का नाही?
बाबो
जा तुम्ही, तुम्ही सांग, मी तू पाठवणार नाही काय नाही, तुम्ही जा.
जाऊ का मग आम्ही?
हा तुम्ही जा, तुम तू पाठवणार नाही काय नाही ते, तुम संग पाठवणार नाही मी
पा
अजिबात नाही. तुम्ही जा, तुम्ही तुम्ही जा, तुम संग पाठवणार नाही.
हा जाऊ का मग आम्ही?
काय तात्या, काय झालं?
येते पोरगी काय नाही ये
वहिनी तुम्हाला न्यायला आलतो.
नाही लाले, मी तर नाही येणार आत्ताच.
हा का म्हणू?
हम्म हम्म.
एवढा त्रास देता ती,
तुमच्या भावानं पाठवलं का तुम्हाला?
हा नाही, आबानी पाठवलं.
आबान पाठवलंय का?
आबा म्हणे जाय म्हणे ते तिला घेऊन ये म्हणे.
तुमच्या भावाला घेऊन यायचं ना मग.
ते आबानी त्याला तिकडे ते खालच्या मळ्यात पाठवलं होतं.
त्यांना थोडी अक्कल शिकायची ना, मग यायचं ना घ्यायला.
आता काय ते तो नुसता
एवढं तुमच्या घरी असून आम्हाला बेकारीसारखे पैसे मागत राहत तुम्ही.
तीन तीन वेळा मला इकडे पाठवितात. आता मी नाही यायला मोकळी, राहते मी
दोन
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे ना, तो डोक्यावर पडल्यासारखंच करू राहिलाय म्हणून.
इथं.
दोन महिने
हा, मग त्यांना सांगा ना आधी पहिलं, का माझ्याकडे आले?
नाही त्याला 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 झापलं मी सकाळी.
हा.
त्याला म्हटलं आता मी त्यांना घेऊन येतो म्हटलं, तू जर का भांडणं जर केलं तर पाय म्हटलं.
हम्म. पण मी नाही येणार आत्ताच.
नका नका असं नका करू, चला.
हा हा, मी नाही येणार.
काय मोठं गरम पोकळ वासा नुसतं, आणि मग आम्हालाच पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, पैसे.
कुठून आणायचे माझ्या बापाने पैसे दरवेळेला तुमच्या?
पोरगी ना ते तुम्ही काही सांगू ना, तुम्ही जा, तुम्ही काही काय सांग काही सांगू नका आम्हाला.
अहो तुमच्या पाया पडत हो, एवढ्या वेळेत पाठवा. हा नाही नाही असं नका करू, तुमच्या पाया पडत हो, एवढ्या वेळेत पाठवा.
नाही नाही नाही, तुम्ही जा.
चला वहिनी आवरा, बॅग
नाही नाही,
नाही नाही,
बिग भरा.
ती येणार नाही, जा तुम्ही.
मी नाही येणार.
हा
मी येणारच नाहीये.
येणार नाही ती, जा.
मग जाऊ का?
हा तुम्ही जा.
का म्हणून
तुमच्या भावाला घेऊन या.
ते आबाला पाठवून द्या वाटलं, जा
त्यांना सांगा आधी.
जा तुम्ही.
चालन मग आबाला देतो पाठवून.
हा जा तुम्ही. दरवेळेस बाई तसंच ना ग.
हा, आणि पाठवलं यांना घ्यायला मला.
हा हा आणि या- द- दुसऱ्याला पाठवून द्यायचं, मग काय करायचं त्यांच्या एवढ्या मोठ्या पैशाला त्यांच्या?
हम्म. मी पण आता अजिबात जाणार नाही.
नाही काय नाही, जाऊ दे आपण.
त्यांचं तीन तीन वेळा तेच आहे.
हा आपण पाहून घेऊ आता काय करायचं.
पाहुणे तर काय बेकार देते माझ्या संग, काय पोरगी काय पाठवली नाही. आता ते आबा काय करीन तर करू, भडकणारच वाटते म्हातारा आता माझ्यावर. आबा, अहो मी ते मामाकडे गेलो होतो, त्या त्या मा त्या मामाकडे गेलो होतो,
अरे हो बरं आहे. काय म्हणला? मला गुळणा करू दे. हा काय म्हणला म्हणजे तू?
त्या मामाकडे गेलो होतो मी, त्या शिंदे.
कोणत्या? हा मग त्या तुझ्या भाऊच्या इकडं.
हा म्हटलं वहिनीला घेऊन यावं म्हटलं.
हा काय रे? अरे काय गेला तू डोकर मध्ये बावळे का ते काय गेला तू?
अहो माझ्यावर लय कामाचा रोड लोड येतो, जनावराला चारा मीठ टाकायचा, घाचा मीठ कापून आणायचा, त्यांना पाणी मीच पाजायचं, मी कुठं कुठं लक्ष द्यायचं, वावरात मी काम करायचं, तो भावच्या हिंडा तो दारू पिऊन.
अरे मग मग मला तू आपलाच साप साप देतो तो नाही घे.
नाही तर माझं ल नाही तर माझं लग्न करून द्या मग.
हा तुझं लग्न करत होतो तो असा डोकर पडेल गेला, तू असा तुम्हाला बायका तरी सांभाळा रे. हा मुत पिऊन येतात त्या पूर्ण मारिता काय त्या पाहुणा लागते रे आहे का आपलं? एवढा मोठा बांगला त्याला भीक मागायला जातो, तुम्हाला लाज बीज आहे का काही?
आता मी जातो का त्यांच्याकडे, तो भावच्या जातो ना.
हा मग तू काय बायका तुला म्हणलं जाऊ नको तिथं म्हणून.
मी त्यांना फक्त म्हणलं का पाठवा म्हणलं,
जाऊच नका त्याची हाऊस पिटू दे एकदा त्याला गावात कुठे म्हणजे म्हणजे खातीनला पाहिजे तो गावात, त्याला डबूची अक्कल आहे का? हा एवढी माझी किंमत घातली, एवढा मोठा बांगला बिंगला बायवाला आणि भीक मागून त्या दहा रुपयाला पैसे मागवतो, त्या दहा हजार रुपये त्या वीस हजार मला आज माहीत झालं नाही.
ते पाहुणं लय भडकलं भाऊ,
बराकडे बरं तुला ठोकलं नाही त्यांनी.
ते म्हणे आम्ही पाठवणारच नाही म्हणे.
हा बरं नाही पाठवलं, गेले कुठं मग डोकर पाहिजे माणसं वागत आहेत काही कुठल्या काय कामात धाबाचे. सतरा वेळा सांगितलं त्याला लवकर.
मग आता आता काय करायचं मग?
आता काय करायचं? लाई तुम्ही डोकं काहीतरी पाहू मग काय संडासाठी काय होईल ते पाहू. या आहे सकाळीचे राहू दे, तिची बायको तिकडेच राहू दे, माझ्या डोक्यातच खटकाय त्याच्यावर. त्याला हिंडू ते कुटके खा हिंडू मोडते त्याला. एक तर लेकरू भेटत नव्हतं, आता बाया पण आणलं करून. हा
अहो आबा आपल्या घरात लय कामं पडेल, आपल्या कामं करायला माणसं नाही ना मग कुणी.
बरं मग आता माणसाने मग काय करायचं? तो येऊन होतो.
काय झालं?
हा काय झालं भाऊ?
काय झालं? काय काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
अरे हा गेला होता, गेला तो सोनं आणायला आणि हा भाऊच्या मरणाचा आला, दारू पिऊन पितो, तिला मारतो, त्यांच्याकडे जातो, दहा दहा हजार मागतो, चाळीस हजार रुपये त्यांच्याकडून घेऊन आले.
कुठं मग?
एवढा मोठा बंगला बिंगला आपल्याला किंमत घातली त्या पोरांसाठी बाय म्हणे माहिती का?
कशाला वाद घालता उगाच?
हा अरे ते पाहुणे पाठवते का मला जोड्याना मारते ते.
ते दादाला कळत नाही काय नाही, तुम्हाला माहिती तरी. मग आता तो एवढं पिऊन खाऊन हे करतो, तेच लक्ष देत नाही ना आपण, मग ते बोलणारच ना, बरोबर आहे ना?
हा ते म्हणतात हा आणि हा गेला होता काय कोणाला विचारलं नाही, पुसलं नाही, काय नाही, तोडवशीत गेला तिकडे. मग काय माझ्या काम पडतो.
कशाला जायचं उगाचच?
तर मला वाटलं ते पा अगं मला वाटलं ते पाठवतील, तेव्हा मी गेलो होतो.
आपली चुकी चुकी आपल्या असल्यावर ते बोलणारच ना. उद्या मी जर कोणाच्या घरी गेले, मला असं त्रास दिल्यावरती
तुम्ही लाडून ठेवला तो भावच्या, तुमच्या लाड आहेत.
अरे पण मग लहानपणी लाड होते का असे, लग्न केलं सुधारते म्हणलं का असे, मला माहितीये का?
तुम्ही त्याला हाताखालून काढीतच नाही.
अरे चार वेळा हाता घालून काढा, दोनदा दाडा म्हणून सर मारला माहितीये का त्याला? मी कवर मारायचे बाय होय का आता त्यांना? अरे लाज वाटवाय तुम्हाला, बराबरीची झाली तुम्ही.
जर घरातही काही काम करू लागत नाही, बाहेरचंही पाहत नाही, काही नाही काही नाही.
आता कुठे गेलेला आहे तो?
आता काय माहिती कुठे गेलाय.
आता गेला गेला असेल मुतारा प्यायला, कुठं जायचं आहे?
किती दिवस झाले आता त्याला नुसतं मारत राहतो.
ते जनावर पाणी पाजायचेत मला.
मी पण किती वेळा समजवलंय
मी चाललो
हा जाई.
त्याला.
मी चाललो मला ते जनावर पाणी पाजायचेत.
हा पाच पन्नास रुपयाची भाजी. हा तू हा
मी किती मी किती वेळा समजवलंय त्या दादाला, पीठ नको जाऊ, हे नको करत जाऊ, ते वहिनी बिचारे हे करतात. एक तर त्यांचं पहिलंच हालत कशी आहे माहिती ना आपल्याला.
आला तर तो आला पाय टोचकावून आला गोडा.
आला आला.
ए काय रे?
आबा
हळूहळू
अरे खाली बैस नाही इथं, बैस नाही इथं, बैस ना, बैस बैस. मग पिऊन आला काय परत?
मारू नका.
पाणी पाणी प्याल पाणी उन्हाचं.
हा पाणी प्याला का? उन्हाचं का भाऊ?
हो नाही काय
अरे एवढ्या उन्हाचं मरशील ना, मरशील ना तू, मरत नाही ना?
मरत नाही मी.
अरे तू लग्नाच्या आधी मेला असता तो परवडा असता, दहा वीस हजार खर्च बाय बोगत गेला ना काही कामात माझा
तुम्ही मारून टाका चालतं गळा दाबून.
आला आहे ना, तवा मारला असता परवडा असता, आता परवडन का? हा अरे लाज वाटत पाहिजे तुझ्या जेवाला भावच्या सोन्यासारखी बाईक करून दिली, ती तिकडे जाऊन बसली. हा
जाऊ दे पडू द्या, मला बायको नाही लागत.
हा लोक म्हणते ना मला तसा थोडा खाईस काय हा काय म्हणतो?
कशाला तू जरा सुधार. ते किती दिवस झाले ते वहिनींनी हे केलं की त्यांचं दुखतं एक तर हे होतं, तुला माहिती ना त्यांची हालत कशी.
ताई तू टेन्शन न घेऊ, जाऊ दे पडू दे. आबा आणि नाही नाही आणार, काय करत नाही.
मारे सटकून पडले ती लहान आहे वाचून मा म्हणे मी आबा आणि नाही आणीन.
आबाची बायको आहे का ती?
हा का रे हो त्या पाहुण्याला पैसे नाही नाही त्या पाहुण्याला दहा पैसे मागायला जातो का तू?
मारू नका मारू नका मारू नका, जाऊ द्या.
कधी गेलो मी?
माही किंमत घालतो एवढा मोठा बंगला बिंगला काय माही किंमत घालतो का रे?
मी कधी गेलो?
हा चार दहा दहा हजार रुपये आणले मग त्यांनी.
तुला काय कमी आहे? तू कशाला त्यांना त्याला त्रास देतो?
हा
आणि पैसे आण पैसे आण त्यांच्याकडून.
मी आणलेच नाही पैसे.
मग त्यांचे हाल
खोटं बोल नको, खोटं बोल नको, खोटं बोलशील तर खोटं बोलते काय मग ते? हा आमटे सांगा तुम्हाला एकच नाही सांगत.
एक तर त्यांचं दुखतंय माहिती आहे का त्यांना, तिथं पण किती ते हे होत असेल.
हा बरोबर इथं लेकर राहिले तुला वाहन तरी उचलाव का?
त्यांचं घर सोडून ते दुसऱ्या दारात तिथं जाऊन बसतात.
हा अरे बहिणीचं, अरे माझे मला सातरा करू नको. हा बहिणीचं लग्न करायचं तो तिची लाज आहे काही?
मला उद्या असंच कुणी त्रास दिल्यावरती ते तुम्ही हेच करणार का, बरं झालं बरं झालं म्हणून?
हा
आबा मारू नका बरं का.
नाही मारीत नाही तुला मी, मी तर राजाला राजाला फोन करतो, राजाला बोलून घेतो आणि मग तुला सांगतो. तो गेला तो बाईक पाहणार.
सांगा त्याला, कोणाला सांगा तुम्ही, राजाला सांगा नाही तर बादशाला सांगा.
हा सांगतो सांगतो. बर बर बरं मला माहिती आहे तू.
जाऊन दे जाऊन दे. तुम्ही तुम्ही कशाला नादी लागतं त्याच्या?
अरे थांब थांब, तो राजा येईल आणि घेऊन जाईल त्याला, बाय कुठे टाकायचे. हॅलो राजू, झाले काय चारा पाणी घरी?
त्याला जर चांगलं लागतं एकदा.
बरं तो भाऊ आणलाय. हा ये बरं, तो पिऊन आणलाय, त्याला घेऊन जाय, नाही मी त्याला कुतीन.
मी किती सांगा तुला, गोडी सांगा, तुला कळत नाही का एकदा?
तुला आला का?
अरे ताई
तू कशाला त्यांच्या, अरे पण तुला तुला माहिती आहे उद्या माझं लग्न, मग मला
काय बाबा
अरे हे आला नाही पाय नाही आला ना मग पिऊन.
त्यांना हे नको करू उगाच.
याला काय करावं भाऊ, धरा दांडा, मला काय ना सांगू भाऊ.
ए दांडा दांडा
याचा वायता
तू याला घेऊन जाय गुढीत.
कोणाला आणला तू? अरे
याला याला घेऊन जाऊ का?
हा याला गुढी घेऊन जाय.
याला तिकडे त्या गायच्या तिकडे नेऊन सोडितो.
हा याला त्याला ते नेऊन का तिकडं
हा चालेल, उठ
नीट ने नीट नीट जाऊ दे,
मा
चल
त्या हे नको करू त्याला, नीट हे करून घेऊन
नाही तू थांब रे, ए तू थांब
चल.
जा.
तू थांब तू थांब तू थांब, मला याला याच्याकडे पाहू दे.
थांब थांब.
तू थांब.
तर मारू नका आबा, आबा आबा मारू नका,
आबा मारू नका, आबा मारू नका. चला तुम्ही घरात चला,
निघ निघ.
चाल रे.
चला तिकडे चला, घरात चला.
हा डोक्याला ताण देते कुठले काही कामं धामं ते.
नुसतं भांडण भांडण.
हा अरे तू मला सांग, सोन्यासारखी बायको माऊ तिकडी, हा इकडे इकडे सोन्यासारखी बायको, हा आपण त्या पाहुण्याला बोली काय केली ती का भाऊ आमच्या घरी काही अडचण नाही बस सारं घे. हा मागून मग प्यायला लागला त्या पाहुण्याला गेला दहा दहा असं मागला आपल्या मागे एवढा मोठा बंगला, आपली काही किंमत राहिली का?
हा नाही राहिली, पण आता ते त्याला कळायला पाहिजे ना, तो दारू पितोय करतो, धिंगाणा घालतो, ते आपण किती आजारी, त्यांच्या हालत माहिती असून पण आपण गेलं मग त्यांना बरोबर आहे त्यांचं बोलणं.
काय सांगताना बोली केली ना आपण का भाऊ कुठल्याच प्रकारचं काय नाही.
मग
ते काय म्हणले होते का भाऊ पोरगी आमची लहान आहे भाऊ, यावर्षी काय करायच नाही, आपण आता पाया पडून करून आणली की नाही?
मग मग आणि त्यांचं बरोबर आहे ना मग बोलणं.
आणि त्यांना हा खेळ लावला. पण हा खेळ लावतो मला याचा विषय नाही, हा ते याचा जाऊ दे. पण मला काय म्हणणं होतं, एकदा तुझं लग्न झालं नाही एकदा म्हणजे मग माझ्या डोक्यात ताण नाही. उद्या दोन पाहुणे लावले ते कसं काय येतील आपल्या दारामध्ये?
जाऊ द्या, बघते मी बोलते जरा वहिनीसोबत, पहिले पहिले याला समजवा नीट.
हा
आता तुम्ही मारून हाणून काय होणार आहे बरं?
मग काय करते समोर समोर मला माझं डोकं आहे ना, माझं डोकं हँग केलं या पोटकेनी, त्यांना एक नाही दोन सांगून सांगून मला शिनाले या दिसतात.
चला आले चक्कर मारून जरा, दादाला तर काही पिण्या वाचून सुचत नाही.
काय करता इकडे, काय करायली वावरात का?
काय नाही, चक्कर मारायला गेले होते. काय तिकडे? हम्म, कुठं आला हिंडून?
अगं मी ते नगरला गेलतो.
कशाला?
हा सहज गेलतो पण एक दारुड्या होता तिथं.
हम्म,
पाहिलं तर ते दोन पोरी आणि तिथं दारुड्या होता भाऊ, एक लय पेल होता.
कोणाच्या? हम्म, मग
दोन पोरी आणि एक त्याची बायको.
काय झालं त्याला?
त्यानं काय केलं, दहा लिटर पेट्रोल आणलं आणि डायरेक्ट आकड लावून दिली.
हम्म, बापरे, मग कस काय
हा ते जळाले ना.
पिण्याच्या नशेत?
हा पिण्याच्या नशे फुल बेल होता. पण माझ्याकडून असं झालं मग कसं करायचं?
मग त्याच्यासाठीच आम्ही तुला सांगत असतो का ढोसत जाऊ नको, नीट काशी करत जा तुझी, हेच तुला आम्ही समजवत असतो.
मी मी आता पाया पडतो हो, मै बायको तेवढी आणा आता इथून पुढे मी काही दारू पिणार नाही हो.
आम्ही आणायला मग आणू, आम्ही आत्ता बी जाऊन घेऊन येऊ, पण तू नीट राहायला पाहिजे ना.
नाही मी
आता आम्ही आत्ता गोड बोलतो, नाही करणार नाही करणार, उद्या जाऊन परत पिऊन येतो.
आता पिणारच नाही, तुम्ही फक्त तेवढे
हे असं काय घडन म्हणूनच आम्ही तुला समजवत असतो ना.
नाही आता पिणार नाही लगेच, काहीच नाही, शितोडा नाही घेणार, पण तेवढी मै बायको आणा भाऊ तुम्ही. हे कसं आहे, मायकून बी एखादी बार कधी दारू प्यायला असलो मायकून बी तच झालं तर कसं करू मी?
मग तेच म्हणतो. आणि दारू काय तुझ्या शरीरासाठी पण चांगली का? तुला पण माहिती आहे ना, त्याच्याने काय फायदा होतो का दारू पिऊन?
नाही चांगली नाही ना, नाही नाही तेवढं मग
मग एवढा आबा बोलते तुला, मला चांगलं नाही वाटत, एवढं बोलणे खातो, मार खातो, तरी पण आहे तुझं तेच.
तेवढं मग आबाला सांग बरं का.
हा सांगते मी.
हा
एक काम कर ना, आबाला कशाला, चल आपण दोघंच जाऊन घेऊन येऊ वहिनीना. मी पण जरा समजवते, तू पण जरा गोड गोड बोल का नाही मी काय करणार असं.
मी नाही येणार, ते मला पाहून आणखीन ते हे करीन ते, मी नाही येणार.
मी आहे ना सोबत, चल.
अरे मग आवरलं का रे?
हा माझं आवरलं. झालं तुमचं?
आवरलं का? हा हा आवरलं माझं झालं.
तुमचं झालं? घ्या ना पटकन, कपडे घालायचे बाकी आहेत अजून.
तू भावच्या कुठे? भावच्या कुठे आहे तू?
तो तिकडे गेला होता जरा, येईल.
उतर मग, चल उतर, घालू साजरा मग मी
हा चला पटकन, मी आवरले. हा घाला ना पटकन, चला.
चल जाऊ या का परत ना
का बाबा
आला का?
का रे? हा बरं झालं तू आला. मग इकडे.
हम्म,
कुठं शॉपिंग करायला चालले काय?
अरे स्वयंपाक नाही चाललो मी, म्हणलं ते आणायला चाललो, सुनबाईला आणायची मग.
शॉपिंग करायला नाही चाललो.
हा आणा ना मग.
परत दारू बीर प्यानार नाही ना?
नाही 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 नाही
परत ताण देणार नाही ना?
त्यांनी मला शब्द दिलाय, आता तो पिणार बिणार नाहीये, काही करणार नाही.
आणि तू तू आबा इथं तुझ्या बहिणीमुळे ऐकू राहिलोय मी. ती माया पाया पडली रडी करडी.
नाही, मी बी मी बी पाया पडलो तिच्या, मी म्हणलो तुमच्या पाया पडतो भाऊ, पण मग तेवढं आणा.
हा ती रडी करडी मला म्हणे असं नका करून पाया पडत आपण इथं आलो परत पिऊ पिऊ दारू पिऊ नको.
नाही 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 प्यानार नाही.
नक्की पेणार नाही ना? पाय बरं का,
आणि पिला ना तर मग ह्याला घराच्या बाहेर हाकलायचं, त्यांना नाही हाकलायचं, ह्यालाच
नाही अजिबात
असं आहे ना? मग त्या ठेव बरं का, जातो आम्ही मग.
हाकलून द्यायचं डायरेक्ट आता पिला तर.
हा
हा
आम्ही घेऊन येतो आणि इथंच बस.
येतो. हा तू तो चारा पाणी करतो.
हा
हा हा
चल
लक्ष दे पण घराकडं, परत काय काय करू नको.
हा
नाही नाही काय नाही करीत.
हम्म चला आपण घेऊन येऊ जरा त्यांना समोर.
चल जाऊ येऊ या खबर तिकडं.
चला कणी शेळ्या शेळ्याला पाणी पाहिजे तो पाणी बिणी पाजलं का बस.
हा
लय थकलो आज, आज लय थकलो.
पाहुणे पाणी पाच लागतं.
हा
राम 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 राम
राम राम राम राम राम राम.
राम राम.
राम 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 राम. या या पाहुणे या, बसा बसा
हा या बसा बसा बसा. अरे देवा,
बसा बसा. काय लय वाकडी वाट करून आले,
काय आता तुम्ही काही म्हणा हो, वाकडी वाट म्हणा, कसंही म्हणा, काही म्हणा. आता माझ्या कोणती चुकच झाली होती, पण आता ऊस उधरून घेतली आम्ही. आता आता विषय असा, आम्ही हल्लोय सोनू न्यायला.
काय झालं होतं? अहो आता काय सोनल नेता हो तुम्ही,
हा
हो नाही काका,
एवढा त्रास देता तिला.
अहो झाला आता याच्या मागे झाला, आता इथून होणार नाही मग बस का. आता याची गॅरंटी आहे ना माझी मुलगी देईन.
हा नाही इथून पुढे काही त्रास होणार नाही.
आणि आता ते कसं आहे, तुम्ही म्हातार माणूस आहे, तुमचं मला ऐकावं लागन, तो नाही विषय, पण इतका त्रास कुठं देत असो?
हां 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 हवा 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 मला काय म्हणतो,
हा आम्ही काय म्हणलं, मोठं घरी बाबा काय अडचण नाही, आपली पोरगी सुखात राहील. तिला
आम्ही
हा हाय हाय हाय
काय काय
आम्ही कधीच त्रास
हाय हाय
त्रास आहे आम्हाला तिला?
नाही दिला त्यांना.
हाय नाही ना. आता मी तुला सांगतो
सोनू इकडे घे बाई.
हबा, मला काय म्हणायचं, जे झालं ते गंगत गोड झालं. आता एका हातात टाळी वाजत नाही. ती पोरगी पण आहे ना, थोडी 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 त्याच्या तोंड लागती आणि तोंड लागणार भांडण लागलं ना, त्याच्यामुळे ते कधी मध्ये भेट होतं आणि ते मग जादा प्यायला लागलं.
हा अहो काय होतं, ती पिऊन आलो मग ती काहीतरी बोलतच ना, सुखाचंच बोलती का ती दुःखाच बोलती?
अहो हा हा अहो हा बोलती मला मान मान्य आहे, काय अडचण नाही.
बैस बाई.
मग मला काय म्हणायचं, तर जे झालं ना ते सोडून द्या, पण इथून पुढे आहे ना मी सांगतो तुम्हाला गॅरंटी देऊन का माझा मुलगा परत दारू जर पेताना दिसला, बाई तुला जर परत तुझा नवरा दारू पेताना दिसला ना, त्याची जोखमदारी माझ्याकडे.
तुला तुम्हाला आम्ही कधी त्रास दिला का? आम्ही नाही, तुम तुम्ही फक्त तो
आम्ही कधी बोललोय का?
तुम्ही नाही काय म्हणत, पण त्यांचा किती त्रास आहे
पितो म्हणूनच ना.
अगं बाई तुला बापासारखा जीव लावला की नाही मी?
मला.
हा सांग तुला काय चाल, तुला काय कमी पडू दिलं का आतापर्यंत घरामध्ये?
हा तुम्ही लावता जीव. नाही तुम्ही काय नाही करत, पण त्यां ते कसे दारू पितेत रोज.
नाही नाही इथून पुढे तो पिणार नाही, तोच मला बोलला.
हा त्यांचं काही खरं नाहीये, मला तर नाही वाटत.
नाही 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 तो बोलला.
अरे नाही बाई सोनू ऐका ना तुम्ही.
आणि जरी त्यांनी त्रास दिला ना तरी त्याला डायरेक्ट घराच्या बाहेर हाकलो आम्ही, तुम्ही काही काळजी करू नका.
हा तुम्ही त्यांना सांगितलं का पण पहिलं?
हा तोच मला बोलला मी पिणार नाही, त्यालाच लय पस्तावा आला एकदम.
काय ती आहे ना, तिचा अर्धा अंग राहील नाही त्याच्यामुळे, माहिती काय
अहो हा मग आम्हाला कळत नाही का? पण आता अहो हा सारदुईला वाटतं आणि त्याला वाटत नाही का?
तिला तिला वाटतं का संसार हो नाही
पण काय होतं बरं का, हवा एका हातात टाळी वाजत नाही, कधी कधी होतच. आता नवरा बायको जाई आणि हवा एवढं लावून नाही धरायचं. आता झाले चार महिने गेले इकडे येऊन, काय का पाण्यात काय टाकलं दोन ठिकाणी होईल का काय होतं तुम्हाला?
नाही होत ना.
आणि आता तुम्ही मला सांगा, म्हणजे काय होईल, किंमत तुमची जाईन ना आणि किंमत माझी जाईन की नाही?
अहो दोघांची किंमत जाती, पण संसाराला त्यांना लावणं हे तुमचं काम होतं.
हा अहो आता लावलंय सांगतोय मी, पण आता इतकं आता इथून मोर इतकं बारीक लक्ष देत नव्हतो आता घरामध्ये, पण मी आता इथून मोर बारीक लक्ष देईन.
हा मग ते ते काय काय वाटतं सोनू?
बघा, पण मला तर नाही जाऊ वाटत.
बरं माझ्या भरोसा आहे तुझा,
नाही नाही नाही
हा, तुमच्यावर आहे भरोसा, पण त्यांचा आहे का भरोसा काही?
माझ्या भरोसा तुझा,
ते नुसतं म्हणते हो करीन आता मी, अं, नाही पिणार नाही
मी त्यांचा भरोसा.
नाही नाही पिणार तो आता, ह्याच्या पुढे नाही पिणार
पिणार आणि
बहिणी बरोबर रडला तो, त्यांना शपथ घेतलेली आता आणि तो तसं परत काही करणार
ते, जरा एक वेगळंच हे झाले.
बरं बाई
नाही.
हा,
आता काय आज जे झालंय ते झालंय.
हा
मी किती दिवस सहन करणार त्यांचं?
ते तुझे मामा आहे का? तुझे मामा आहे का? तुझे मामा आहे, तुझे मामा सारी जोखमदारी घ्यायला तयार आहे.
हा मला सांग ना, मला मी आहे ना, मी मी त्याचं आहे ना आता एकदम पुरा एकदम एकदम सारं ओके करून आणले, तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
हा, म मला तर काही खरं नाही वाटत त्यांचा.
नाही तुम्ही चला एकदा चला, तुम्हाला बघितल्यावर तुम्हाला कळन बरोबर.
मी एवढं किती सहन करू? माझा जीव केवढासा, किती सहन करणार ना?
अरे हा तुझा जीव तेच पाहिलं
आम्हीच लय झापला त्याला, त्याला लय मारलं माहितीये का काल आबांनी लय मारलं त्याला.
हा,
तुम्ही एवढ्या वेळेस चला, काय नाही होणार.
सांगी जरा एवढी वळून त्याच्या अंगोरीत का मारला मी तो.
हा
तर तुम्ही म्हणतात ना तर ठीक आहे, मी यायला तयार आहे, पण आहे ना परत नको व्हायला असं.
हा नाही होणार रे बाई, नाही होणार, याची गॅरंटी मी घेतो ना, मग काय अडचण आहे का?
हा हा
हा उरक तुझा मग.
नाही नाही आता दोन दोन घास खा.
हा.
नाही का आता काय आम्ही जेवण आणले नाही.
नाही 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 दोन आता दोन दोन घास खा
नाही, जेवण करा.
हा कसं काय मग
आणि मग
आता मी तर स्वयंपाक बिपाक करून आले होते, पण आता
मग चला रे, पाहुणे म्हणतात ना दोन दोन घास खाऊन जाऊ, दोन दोन घास खाऊन जाऊ पाहुणे म्हणतात ना, मग
नाही आला तर आता जेवा थोडं.
बरं चला जाऊन द्या, आवरा तुम्ही तवर.
चला आपल्याला पोरगी न्यायची. हा चला,
हा चल मग दोन दोन
हा, मी आवरते.
हा चला दोन दोन
घास.
चला.
घास खाऊ आणि जाऊ मग लगेच.
हा हा चल चला.
हा.
चला.
अरे पांडुरंगा, काय शिन आणला बाया पोट्याला, काही कामा धामाचा.